नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमाल बाजारात सध्या वेगानं घडामोडी घडतायत. या घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिन पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. soyabeanच्या भावावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही soyabeanचे भाव नरमले होते. soyabean बाजारात निराशेचं वातावरण असून त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. देशातील बाजारातही आज soyabeanच्या भावात क्विंटल मागं 50 रुपयांपर्यंत घट दिसून आली. सरासरी दर पातळी मात्र 4300 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होती. soyabeanचे भाव दबावात असल्यानं शेतकरी मात्र अडचणीत आले आहेत. soyabean बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज soyabean बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील काही बाजारात कापसाच्या भावात सुधारणा झालेली दिसली. काही ठिकाणी आज कापूस 100 रुपयांपर्यंत वाढला होता. बाजारातील कापूस आवक आजही कालच्या तुलनेत कमीच होती. बाजारातील कमी आवक आणि दुसरीकडे वाढत असलेला उठाव यामुळं कापसाच्या भावात सुधारणा दिसून येते. वायद्यांमध्येही कापसाचे भाव वाढलेत, त्यामुळं यापुढील काळात बाजार समित्यांमध्येही कापसाचे भाव वाढू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील घटती आणि चांगला उठाव यामुळं टोमॅटोच्या भावात सुधारणा झाली. टोमॅटोचे भाव मागील काही आठवड्यांपासून काहीसे वाढत आहेत. सध्या बाजारात टोमॅटोला सरासरी 1800 ते 2400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होताना दिसतीये. सध्या काही भागात पिकाला पाण्याची टंचाई जाणवतीये, तर सध्या तोडा सुरू असलेले प्लॉटही कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळं टोमॅटोच्या भावातील वाढ कायम राहील असाही अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. लसणाच्या भावाने विक्रमी टप्पा पार केला. बाजारात लसणाला उठाव चांगला आहे, मात्र लसणाची आवक खूपच कमी आहे. देशातील महत्त्वाच्या लसूण बाजारांमध्येच आवक कमी आहे. मागील हंगामात शेतकऱ्यांना लसूण फेकून द्यावा लागला होता. परिणामी यंदा लागवडही कमी झाली होती. तसंच यंदा दुष्काळी स्थितीचा पिकाला मोठा फटका बसला, यामुळे आवक कमी आहे. सध्या लसणाला सरासरी 18,000 ते 25,000 रुपये क्विंटलच्या दरम्यान लसणाला भाव मिळतोय. लसणाच्या भावातील ही तेजी पुढील काळातही टिकून राहील असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मक्याच्या भावाला चांगला आधार आहे. मर्यादित पुरवठा आणि चांगला उठाव असल्यानं मक्याच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये 100 रुपयांची सुधारणा दिसून आली. देशातील मक्याचं उत्पादन यंदा घटलेलं आहे, तर मक्याला पोल्ट्री आणि इथेनॉलसाठी मागणी दिसते. सध्या मक्याला प्रति क्विंटल सरासरी 2200 ते 2400 रुपयांचा भाव मिळतोय. सरकारही मक्याची हमीभावानं खरेदी करणार आहे, त्यामुळे वाढलेली मागणी आणि हमीभावानं खरेदी याचा एक आधार मक्याला तयार झाला. त्यामुळं यापुढील काळात मक्याला मागणी वाढून मक्याचे भाव आणखी वाढू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हे होतं shetmarket podcast. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.